तर ऑपरेशन सिंदूरनंतर म्हणजे नरेंद्र मोदी यांचाही फोटो आहे. त्यानंतर संजय राऊत असं म्हणाले की त्या पोस्टरवरून की त्यांनी आधी आमचा बाप म्हणजे बाळासाहेब ठाकरे पळवले, आता भाजपचा बाप म्हणजे मोदी पळवले.
संजय राऊतचा बाप नेमका कोणता आहे हेच कळायला मार्ग नाही. त्यांनी शिवसेना प्रमुखांना म्हणजे त्यांच्या विचारांना विकण्याचा प्रयत्न केला. काँग्रेसबरोबर कधी जाणार नाही असे शिवसेना प्रमुख म्हणायचे, ते काँग्रेसबरोबर गेले. म्हणजे बाप बदलायचा जो काही प्रयत्न केला त्यांनी पहिल्यांदा, तो शरद पवारला बाप मानायला लागले. शरद पवारला बाप मानायला लागले. शरद पवारने कंबरड्यात लात घातली. राहुल गांधीला बाप मानण्यासाठी पार काश्मीरपर्यंत गेले. म्हणून बाप बदलायची सवय यांना आहे. देशाचा पंतप्रधान जेव्हा एखादी मुवमेंट करतो आणि ज्या आक्रमक पद्धतीनं Pakistan वर हल्ला करतो, त्याच्या अतिरेकाला गाडतो, त्या टायमाला त्याची प्रशंसा प्रत्येक भारतीयाने केली पाहिजे. काँग्रेसने सुद्धा केलेली आहे, शरद पवार साहेबांनी केलेले आहेत. मग काय त्यांनी त्यांचा बाप बदलला? परंतु यांना बिनडोक लोकांना फक्त स्वतःच्या राजकारणापुरतं सर्व दिसतंय, म्हणून आम्ही त्यांची काळजी करत नाही. परंतु आम्हाला गर्व आहे, आम्हाला स्वाभिमान आहे आमच्या पंतप्रधानावर की त्यांनी एक चांगला निर्णय घेतला आणि त्यांचं आम्ही स्वागत निश्चितच सर्व जनतेने केलेलं, आम्हीही करू. म्हणून यांच्या बोलण्यांनी काही राजकारणात फरक पडत नाही, परंतु बाप बदलायची सवय त्यांना आहे.